नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही संपूर्ण कहाणी आहे सीना खोऱ्यामध्ये एवढा मोठा पाऊस पडला आणि त्यानंतर पूर निर्माण झाला. हे एकच कारण आहे की की ज्या कारणामुळं ह्या अठरा एकोणीस गावामध्ये पूर्ण पूर दिसतो आहे. तर मी आता माढ्यापासून काही किलोमीटर अंतरावरती उभा आहे आणि दुपारी बारा वाजल्यापासून ह्या सगळ्या भागामध्ये फिरतोय आणि माझ्या लक्षात आलं की काही गोष्टी ह्या अतिपावसाच्या आहेत, काही गोष्टी ह्या कल्पनेच्या बाहेरच्या आहेत आणि काही गोष्टीमध्ये काही प्रमाणामध्ये का असेना पण नियोजन चुकलं की काय असा प्रश्न पडावा असा आहे. एक नदी आहे, त्या नदीच्या पात्रामध्ये जास्तीत जास्त त्याच्या पूर आणि ते सगळं कॅल्क्युलेशन करून सुद्धा पन्नास हजारापेक्षा अधिकच्या क्युसेक्सचा पाण्याचा प्रवाह कॅल्क्युलेटच केला गेलेला नाही आहे, असं गृहीतकच नाही आहे. अशा सीना नदीमध्ये जर दोन लाख क्युसेक्सनी पाण्याचा विसर्ग सुरू झाला तर काय होईल? तर ते पाणी पसरेल ना. पण ते केवळ त्या दोन लाख क्युसेक्स पाण्यामुळं घडलेलं आहे असं नाही आहे. दोन, एक भीमेचं खोरं आहे आणि दुसरं सीनेचं खोरं आहे. सीना ही उपनदी आहे, महाराष्ट्रातली महत्त्वाची आहे. अहिल्यानगर इथून ह्या नदीला दोन ठिकाणातनं प्रवाह येऊन मिळतात आणि मग ती नदी बीड, धाराशिव, सोलापूर असं करत पुन्हा धाराशिव जिल्ह्याकडे जाते आणि तिथे संगम होतो. जिथे तो संगम होतो तो भीमेबरोबर होतो आणि भीमेतनं जे पाणी येतं, भीमा खोऱ्यातनं उजनीमध्ये पाणी येतं आणि उजनीतनं ते पाणी पुन्हा सोलापूर जिल्ह्यात व्हायला लागतं. आता झालंय असं ह्या प्रकरणामध्ये की म्हैसगाव वगैरे सारखी जी इथं मंडळ आहेत ह्या सीनेच्या खोऱ्यात, तिथे बारा तासामध्ये त्या मंडळात एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला, विक्रमीच. आणि अनेक मंडळामध्ये शंभरपेक्षा अधिक मिलीमीटर जास्त पाऊस पडला. म्हणजे आपली एन डी आर एफ किंवा आपली डिझास्टर मोजण्याची मापकं काय आहेत, तर चोवीस तासामध्ये साठ मिलीमीटर पाऊस झाला की आपण त्याला अतिवृष्टी म्हणतो. साठ नाही, त्याच्या दुप्पट तिप्पट चौपट पाऊस झालेला आहे अनेक मंडळामध्ये. त्यामुळं याच सीना खोरेगाव खोरेमध्ये पडत असलेला पाऊस म्हणजे अहिल्यानगरपासून सगळीकडे, दुसरीकडे तिकडनं भीमेतनं सुरू झालेला विसर्ग, आणि म्हणून इकडनं भीमेतनं पाणी आलं, इकडनं सीनेतनं पाणी आलं, एक संगम तयार झाला. संगम तयार झाल्यानंतर भीमेतनं पाणी जे येतोय ते सत्तावन्न लाख हजार सत्तावन्न हजार क्युसेक्सचं पाणी आहे आणि त्या पाण्याला एक स्वतःची गती आहे. त्या गतीला तिथली भौगोलिक क्षेत्र त्याला अनुकूल आहेत, कारण तिथे नेहमीच पूर येतो आणि त्यांना पाण्याचा जो प्रवाह आहे तो निश्चित झालेला आहे. त्या निश्चित झालेल्या आणि वेगानं येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाला इकडनं सीनेतनं जे पाणी आलं ते संगम, त्या संगमामध्ये ह्या पाण्यानं ह्या पाण्याला रोखून धरलं सीनेच्या. इथे खरी गोम आहे. ते पाणी जेव्हा प्रवाहित होऊन पुढे निघून जाणं अपेक्षित होतं तसं ते झालं नाही. पन्नास हजार क्युसेक्सचीच तुमची क्षमता आहे, दोन लाख क्युसेक्सनी पाण्याचा प्रवाह सुरू आहे, इकडे पाणी अडलं जातंय आणि मग हळूहळू हळूहळू असा फुगवटा तयार झाला. तो फुगवटा तयार झाल्यानंतर तो असा पसरायला लागला आणि मग तो पसरल्यानंतर लोकांच्या लक्षात यायच्या आतच, कारण मुळातच दोनशे तीनशे जास्तीत जास्त फुटापर्यंत ज्या सीनेचं नदीपात्र आहे तिथं असं पाणी इतक्या मोठ्या संख्येनं क्युसेक्सनी आल्यानंतर ते पाणी व्हायला लागलं. जो तांत्रिक मुद्दा आहे तो तीन ठिकाणी दिसला मला. एक, सीना कोळेगावमध्ये जे सहा टी एम सीचं धरण आहे त्या धरणामधल्या जे काही गेट आहेत ते नियंत्रणात आहे. तिथं सीना कोळेगावचं जे कोणी नियंत्रण करतात त्यांना तो हाय अलर्ट आला आणि तेवढा मागे फुगवटा तयार झाला त्याचा कॅचमेंट एरियामध्ये की मग ते तेवढं पाणी रिलीज करतात. मग पुढे दोन धरणं आहेत, म्हणजे छोटी छोटीच आहेत पण महत्वाची आहेत. एक खासापुरी आहे, दुसरं चांदणी आहे. त्या दोन्ही धरणामध्ये स्वयंचलित दरवाजे आहेत, त्यामुळे तिथे कंट्रोल नाही आहे कोणाचा. मुळात वरून पाणी आल्यानंतर ते इकडच्या दोन धरणामध्ये आल्यानंतर मध्ये इतकं अतिवृष्टी झालेलं पाणी आल्यानंतर ते पाणी त्या धरणात आल्यानंतर त्याला रोखून धरायला यंत्रणाच नाहीये. त्या यंत्रणेमुळे ते पाणी खाली आलं. आणि मी जो तांत्रिक मुद्दा सांगितला तो आता सांगतो मी. सीना या नदीच्या संदर्भात त्याची पूर नियंत्रण रेषा किंवा ज्याला रेड लाईन आपण म्हणतो ती आज तागायत डिफाईनच झालेली नाही, त्याची गरजच कोणाला वाटली नाही. आणि म्हणून कोणालाच ह्या गोष्टीचा अंदाज नसल्यामुळं ना त्याचे प्रॉपर अलर्ट्स गेले किंवा अलर्ट्स गेल्यानंतर सुद्धा लोकांनी आव्हान जे प्रशासनाने केलं होतं त्याला गांभीर्याने घेतलं नाही. आणि म्हणून आज सुलतानपूर सारखं गाव आहे किंवा वाकडसारखं गाव आहे, आणखी उद-, काय उदय काय असतील अशी बरीचशी गावं, तर ह्या गावामध्ये लोक तसेच थांबलेत. बऱ्याच ठिकाणी लोक तीनशेच्या संख्येने दोनशेच्या संख्येने थांबलेत. कुणी झाडावर चढून बसलं आहे, कुणी उंच इमारतीवर चढून बसलंय. कारण भीमेच्या खोऱ्यामध्ये पुराचा जो अनुभव लोकांना आहे तो सीनेच्या खोऱ्यातल्या लोकांना नाहीये. आणि म्हणून माझ्या मागे आता तो पाण्याचा प्रवाह तुम्हाला ऐकू येत असेल तर, तर इतका पाण्याचा प्रवाह असा अचानक वेगाने वाढेपर्यंत लोकांना अंदाज आला नाही आणि म्हणून शेकडोच्या संख्येनं लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलंय. आता ह्याचे आर्थिक परिणाम आणि जे दीर्घकालीन असतील त्याचा आत्ता तरी प्रशासनाला अनुभव अंदाज नाहीये. एक, सीनेचं हे जे सुपीक खोरं आहे त्या सुपीक खोऱ्यामध्ये, कारण मला जेवढं आठवतं त्याप्रमाणे आकडा कदाचित मागं पुढं होईल, पण पंचेचाळीस पेक्षा अधिकचे सा-, साखर कारखाने ह्या भीमे आणि सीनेच्या खोऱ्यात आहेत. म्हणजे सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर कारखाना असलेला हा जिल्हा, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गाळप ज्या जिल्ह्यात होतं तो हा जिल्हा, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाणी पुरवठा योजना असलेला जिल्हा म्हणजे हा जिल्हा. एकट्या उजनी धरणावरती जवळपास चाळीस पंचेचाळीस पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लांबीची पाणी पुरवठा योजना एकशे छप्पन्न किलोमीटरची जी उजनीपासनं धाराशिवपर्यंत जाते ती ह्याच जिल्ह्यात नसते. आणि म्हणून प्रवाहानं पाणी, पाणी पुरवठ्यासाठी सोडणारा जिल्हा तो सुद्धा सोलापूरच जिल्हा आहे. म्हणजे उजनीतनं तुम्हाला सोलापूरसाठी पाणी सोडावं लागतं. इतकी जी सगळी विविधता आहे त्या विविधतेमध्ये साखर कारखानदारी ही सेंटर स्टेजला. आता सगळ्यात मोठा परिणाम जो होईल तो ऊसाच्या शेतीवरती होईल, कारण ऊस पाणी त्याला ऊसाला कितीही पाणी असलं तरी एका विशिष्ट मर्यादेनंतर ऊस जर खालून खरवडून गेला असेल तर त्या ऊसाबरोबर ती माती पण खरवडून गेलेली असणार आहे. त्यामुळे मुळात ऊसाचं किती नुकसान झालं आहे, जे रस्ते खचलेत, पुढं वाहतुकीची समस्या साखर कारखान्यासाठी असणार आहे, ती समजा तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करून तुम्हाला करताही आली तरी मुळामध्ये जी माती खरवडून गेलेली आहे त्याची मापकं काय लावणार? कारण मग मगाशी मुख्यमंत्र्यांची प्रेस कॉन्फरन्स मी ऐकली, त्यात सुरेश धसांनी हा महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की जी माती खरवडून गेली आहे त्याला मनरेगा किंवा काय नरेगा वगैरे अशा योजनांचं कोंदण लावून काहीतरी मदत करा. मागं तुळजापूरमध्ये अशा पद्धतीची अतिवृष्टी झाली होती तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, माती खरवडून गेली, विहिरी मुरमानी बुजल्या, पण त्यावेळेला सुद्धा हाच प्रश्न आला होता की माती खरवडून गेल्यानंतर काय नुकसान भरपाई द्यायची, कारण आपल्याकडं एन डी आर एफच्या तरतुदीप्रमाणे काय फळबागासाठी वेगळा निकष, कोरडवाहूसाठी वेगळा निकष, बागायतीसाठी वेगळा निकष, असं जे आहे ते जास्तीत जास्त सोळा हजार रुपयाची तुम्हाला मदत मिळते. इथं तर रान नीट करायलाच त्याच्यापेक्षा चार पाच पट लो-, लोकांना पैसे लागणार आहेत, कारण जे काही नुकसान झालेलं आहे स्वतःची जमीन सुद्धा लोकांना ओळखता येईल की नाही, बांध सगळे वाहून गेलेले आहेत, ते आता बघायला लागेल. पाच हजारापेक्षा जास्त मोटारी वाहून गेल्यात लोकांच्या, पाणबुडी. एका मोटारीची किंमत पाच दहा हजार अगदी वीस हजार रुपये अशी जरी गृहीत धरलं तर ते नुकसान किती मोठं आहे. बरं, ते फक्त पाणबुडीच्या मर्यादित नसतं, त्याच्यासाठी केबल लागते ना भली मोठी, त्याच्याबरोबर जिथून कुठं तुम्ही पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या असतील त्याच्यासाठी पाईपलाईन असते, हे सगळं वाहून गेलेलं आहे. त्यामुळे साखर कारखानदारीवरती, मातीच्या एकूणच दर्जावरती ती माती पुन्हा आणायची कुठून, आणि हे जे दुसरं आर्थिक नुकसान झालेलं आहे या सगळ्याच्या परिप्रेक्ष्यामध्ये सरकारनं करण्यासारखी गोष्ट एवढीच आहे की आपलेच स्वतःचे जे ठरवून दिलेले निकष आहेत त्याच्या बाहेर जाऊन काही करता येऊ शकतं का, बँकांना काही सांगता येऊ शकतं का, एन डी आर एफच्या माध्यमातून केंद्र सरकारकडं, कारण आधी राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांचा निधी असतो तो तुम्हाला तातडीनं वापरता येतो, ते वापरलेही जात आहेत असं दिसतंय. दोन एक हजार कोटी रुपयाची मदत टप्प्याटप्प्याने सरकारने दिलेली आहे, त्याच्या पुढं जायला लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपामध्ये, कारण मी तेव्हा बारावीला होतो आणि मला माहिती आहे कसे ट्रकच्या ट्रक भरून मदत त्यावेळेला येत होती, तर अशा स्वरूपाची मदत सुद्धा लोकांना करावी लागणार आहे, कारण अनेकांचे संसार पूर्णपणे संपलेले आहेत, काहीच नाही राहिलेलं त्यांच्याकडे, ना ज्वारी आहे, ना गहू आहे, ना तांदूळ आहे, ना त्या डब्यामध्ये त्यांच्या साखर आहे. तर माझं त्यांना आव्हान आहे महाराष्ट्रातल्या लोकांना की बाबांनो पुढे या, तुमच्या खिशाला थोडीशी जी काही तुम्हाला वाटतं की आपण मदत करू शकतो तेवढी मदत सढळ हस्ते करा. त्या त्या गावातल्या सरपंचांना तुम्ही कळवू शकता, तुमचे स्वतःचे वाहनं घेऊन तुम्ही ह्या भागामध्ये कपडे वाटप करू शकता, गहू, ज्वारी, तांदूळ जे काही करणं शक्य आहे ते करू शकता. त्याची खरोखर नितांत गरज आहे. अनेक शाळकरी मुलांची दप्तरं वाहून गेलेली आहेत, अं, दहावी बारावीची मुलं आहेत, त्यांचं काय करायचं हा प्रश्न आहे. त्यामुळे केवळ सरकार काहीतरी करेल असं न पाहता आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो हे बघायला हवं.
मग बाकी कर्जमाफी वगैरे त्याचं राजकारण होणारच आहे, सरकार त्याच्यावरती बोलणारच आहे. पण मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या पुराच्या निमित्ताने तुम्हाला मांडायच्या होत्या. आणि मला थोडी चिंता आहे, अजूनही तुम्ही बघत असाल तर पावसाचे थेंब तुटतायत आणि तिकडे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. तो बंगाल म्हणजे पश्चिम बंगालमध्ये जेवढा पाऊस आणणार आहे तेवढाच पाऊस गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता जिथे मी उभा आहे तिथे आणणार आहे. आणि पुढचे तीन दिवस हाय अलर्टचे आहेत. अनेक ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सुदैवाने आज दिवसभर पाऊस नव्हता म्हणून परिस्थिती फारशी बिघडलेली नाही. आज दिवसभराच्या माझ्या प्रवासानंतर जे तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे, कशामुळे ते घडले आणि काय करायला हवं हे तुमच्यासमोर मी मांडलंय. उद्या दिवसभरामध्ये सुद्धा आम्ही याचं कव्हरेज करतच राहणार आहोत, कारण माझ्या मते अनेक लोक सांगतायत की त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे शंभर दीडशे वर्षामध्ये एवढा असा पूर झालेला नाही. दोन हजार पाच, एकोणीसशे शहाण्णव, सव्वीस जुलै दोन हजार सहा, दोन हजार एकोणीस असा पूर या भागामध्ये लोकांनी पाहिलाय, पण इतका मोठा नाही. सो थांबूया आपण इथे. मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंय, त्यामुळे हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा.